सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत येथे शिंदे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून आमदार निलेश राणे माजी आमदार राजन तेली यांचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत माजी आमदार राजन तेली यांनी प्रवेश केला होता त्यांचे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात आगमन झाले यावेळी कार्यकर्त्यांनी बांदा येथे मोठ्या उत्साहात स्वागत केले रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनोमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत